नमस्कार मंडळी, सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळाची वार्षिक सत्यनारायणाची महापूजा. तर आज मी तुमका पूजेच्या तयारीपासून ते डबलबारींच्या जंगी सामन्यापर्यंत व्हिडिओ दाखवणार आहे, तर बघा.
तर नमस्कार मंडळी, तुम्ही आता बघतास ह्या बघा काय ता यो बघा चाललो खंय तो बघा. तर आता मी इलय आमच्या श्री सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळाकडे आणि सगळी मंडळी असत सिंधुदुर्ग जिल्हा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, समस्त कार्यकारी अधिकारी आणि सर्व सभासद. आणि मेन म्हणजे आनंदाची गोष्ट मंडळी, उद्या वार्षिक सार्वजनिक पूजा श्री सत्यनारायणाची महापूजा आणि त्या महापूजेच्या निमित्तान सगळ्यांचा कोकणातलो आवडतो विषय म्हणजे डबलबारी 2020 आमने सामने आयोजित असत. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तिथून आपण बघूया उद्या. या बघा, सगळ्यांनी तयारी केलेली आहे आणि उद्या पूजेची तयारी होतील सकाळून. सो व्हिडिओ तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत मंडळी.
तर मंडळी, तुम्ही आता इथे बघताय की इथे पूजेची तयारी चालू आहे. म्हणजेच ॲडव्हान्समध्येच सगळे प्रसादासाठी असलेले स्नॅक्स ते पॅकिंग चालू आहे. तर ही सगळी एकजूट बघा सगळ्या ह्या वरिष्ठ नागरिकांची. खूप सुंदर पद्धतीने नियोजन, आकर्षकरित्या सगळ्या प्रकारची मांडणी येथे केलेली आहे. खरंच खूप छान वाटतं ह्या सगळ्या वातावरणात. आणि मंडळी, पूजा म्हटली की तर धावपळ येईलच म्हणा, मग ती घरगुती असो की सार्वजनिक असो किंवा आपल्या मंडळाची असो. तर आता बघा किती सुशोभीकरण केलेलं आहे आपल्या पूजेच्या बांधणीसाठी, आकर्षक अशी बांधणी केलेली आहे. तुम्ही पाहताय मंडळी, खूप सुंदर, जी की होणार नाही, माफ करा. तर अशा प्रकारची पूजा मांडणी केलेली आहे आणि भाविकांची तशी गर्दीच असते प्रमाणे यंदा प्राणी. हे बघा तुम्ही काय बघताय.
आणि हे बघा राणे काका एकदम प्रसाद वाटण्याच्या तयारीत जोरात आणि दुसरे आंबेडकर काका तीर्थप्रसादाच्या तयारीची जोडी आहे बघा. तीर्थप्रसाद वाटप इकडे आलेल्या सर्व सुवासिनींना फुल आणि हळदी कुंकू लावण्याचं वाटप करतात कासले काकी. तर कासले कसं वाटतं?
छान वाटतं, मस्त.
एवढं दोनच शब्द, वर्षाचं म्हणजे सालाप्रमाणे ना.
दोनच शब्द. हो.
शंकराच्या पिंडीवर बेलवाती वाकून प्रथमेशरावांचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
होय, हे द्या त्यांना.
थांबा, ते द्यायचं पण आहे, हे द्यायचं आहे.
ठीक आहे, तू घे, तू घे, दे ते दोन्ही हाताने यांना दे.
तर मंडळी, वहिनींनी तर नाव घेतल्यानी असा आणि आता प्रथमेशची बारी आहे नाव घेऊची. पूजेला बसल्यानंतर गाठ सोडताना, गाठ सोडल्यानंतर नाव घेण्याची प्रथा असते. तर आता तुम्ही पाहाच, वहिनींचं नाव घेतलेला वहिनींनी आता प्रथमेशची बारी आहे.
अरे नाव भाजीत भाजी मेथीची. हा, नाव घे, नाव घे, असंच नाही, हे लवकर काय ते पटकन. हा हा, बोल. हा.
पराती परात चांदीची परात, पेरूचीला बोलवते रावणाच्या घरात.
अरे वा, काय नाव पाठच करून दिलो.
आता होता परफेक्ट. कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय. उशिरा शूटिंग चालू झालेली आहे.
हो. हा हा, थोडंसं काम संपवून निघालो. हो, हा हा, हे बघा.
इथे बोलावून माझा जो सत्कार केला ते मी भारावून गेलो.
हा
काय आमचे असले बंधू, आमचे आंगणे बंधू, आमचे राणे, आमचे नाईक यांच्या गावडे आणि तावडे, गावडे, तावडे, सावंत, राणे, हे ही सगळी मंडळी आज आपल्याबरोबर आहे.
नमस्कार नमस्कार. आपला माणूस जिंदाबाद. तर मंडळी, तुम्ही आता बघतास जसं की मागासच्या व्हिडिओपासून आज भजनाचा जंगी सामना आणि दोन्ही बुवा समक्ष असत, श्री संजय गावडे सर आणि श्री सुनील कदम. तर संजय गावडेंका तर आपण बघतोच आणि आम्ही लहानाचे मोठे त्यांच्या म्हणजे भजनाच्या गाण्यांनी मोठे झालो. तर आता संजय गावडे बुवांकडे येऊया. मुळात तशी वैयक्तिक आयुष्यात, त्यांच्या प्रोफेशनल आयुष्यात बिझी असानसुद्धा ही कला छंद जोपासना खूप मोठी गोष्ट आहे. एका चांगल्या मोठ्या हॉस्पिटलचे ते जनरल मॅनेजर असत आणि आता एवढं होऊनसुद्धा ते आपल्या कोकणच्या पारंपरिक कलेत प्राधान्य देतात आज जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून. तर आता आपण त्यांच्याशी, दोन्ही बुवांशी आपण थोडीशी मोजक्यात गप्पा मारूया. पहिल्यांदा संजय बुवांकडे येते मी. तर बुवा, तुमका काय वाटतं, आज आपल्या या ठाण्यात खारेगाव परिसरात भजनाचो जंगी सामना डबल बारीचो 2020, तर त्याबद्दल मत काय?
त्याबद्दल मत म्हणजे खारेगावात 10-15 वर्षापूर्वीच हो होता, कारण इथे 80% मालवणी लोक राहतात आणि मालवणी माणूस म्हटलो की तो त्याच्या रक्तातच भजन आणि दशावतार हे दोन्ही कला आहेत. त्याच्यामुळे ही सुरुवात 10-15 वर्षापूर्वीच होऊ होती, पण ठीक आहे, चला देर आहे पण दुरुस्त आहे. आतापासून सुरुवात झालेली आहे, भविष्यात ह्याच्या पुढे सुद्धा मोठे मोठे कार्यक्रम इकडे होतील हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद. आणि आता आपले दुसरे बुवा असं सुनील कदम, त्यांच्याशी जरा वार्तालाप घेऊया. तर बुवा, काय वाटतं?
काय वाटतं म्हणण्यापेक्षा मजा येता, कारण कळव्यात बारी म्हणजे तसं बारीचं एवढं हे नाही, म्हणजे कोकणी माणसाची संस्कृती जशी दशावतार आणि डबलबारी भजनाचे कार्यक्रम होतात 100%, पण डबलबारी हा कार्यक्रम माझ्या मते तर हा पहिलाच असा विषय आहे. पण ह्याच्यानंतर, ह्या बारीच्या नंतर 100% कळव्या गावात बाऱ्यांची लाईन लागणार 100%, कारण आपली संस्कृती आहे, साधू संतांनी जो आपल्याला वारसा दिला आहे तो वारसा आपल्याला चालवायला ही खरोखरच, आणि आपलं सिंधुदुर्ग मंडळ आहे, सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ, खरोखरच त्यांच्या या ठिकाणी मनपूर्वक आभार मानावं लागेल, कारण त्यांनी आज खरोखर हा प्रथमतः हा डबलबारीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलं आहे. खरोखर त्यांना धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम यापुढे या आपल्या खारेगावात, कळव्या खारेगावामध्ये होऊ देत. धन्यवाद.
Okay, thank you very much.
तसेच आमच्या मंडळाचे सभासद सर्वप्रथम भजनाचे.
उधळीत रंग वा भूपराग नाही तो. ठीक आहे, चला, तुमचा अभ्यास असा तुम्ही करताना हळूहळू अजून 5-25 वर्ष तुझी प्रगती होते, काय टेन्शन नाही. बघा त्याचा फरक कुठे झाला तो बघा. अभिरा गुलाल उधळीत रंग, अभिरा गुलाल उधळीत रंग, आता गरी नाचे
मंडळी बघा, भजनासाठी जमलेली गर्दी बघा,
सत्यनारायण पूजेनिमित्त इथे जमलेल्या सर्व सिंधुदुर्गवासीय सगळ्या बंधू भगिनींचे खरोखर तुम्हाला नमस्कार आहे.
सगळेजण इलेले असत. कॅमेरामन, डबलबारी भजनाचा जंगी सामना. आणि हे बघा सगळे आमचे मंडळाचे कार्यकारी अधिकारी सगळे इथे असत.
आज कित्येक वर्ष आम्ही बघतोय की सिंधुदुर्ग मंडळाची पूजा ही अव्याहतपणे इथे खारेगावमध्ये तुमचं मंडळ आणि तुमचे सर्व कार्यकर्ते अतिशय तळमळीने हे सगळा कार्यक्रम आणि उपक्रम करत असतात.
सायलेन्स. मग कसं वाटतं आपली वार्षिक पूजा?
त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सत्कार असू दे, गणपतीला गावी.
तरी
सुसज्ज अशी साऊंड सिस्टीम मंडळी तुम्ही बघता हे बघा.
आपले नंदकिशोर सावंत ज्यांना आत्ताच आपला सिंधुरत्न पुरस्कार दिलेला आहे, असे हे नंदकिशोर सावंत त्यांना शाल पुष्पगुच्छ श्रीफळ देऊन त्यांचं अभिनंदन करतील उर्मिला तोडणकर मॅडम यांचं.
आणि सर्वेश. तर मंडळी आता सगळे चाललेले आहेत. आता आमचे ॲडव्होकेट काका पण चालले आहेत. सांगता कशी वाटली
मस्त वाटली, सुंदर झाला कार्यक्रम, सुंदर झाला, सगळ्यांनी कोऑपरेशन अतिशय सुंदर दिलं आणि एकजूट चांगली दिसून आली सगळ्यांची.
फोटो सेशन? असं एकजुटीची मशाल अशीच हाती घेऊन पुढे जाऊ. आणि मंडळी आमचे सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ खारीगाव कळवा ठाणे. आणि असाच तुमका आम्ही वर्षानुवर्षे नवीन नवीन ह्याच्या पुढे देखील कार्यक्रमाचे आयोजन करत जाऊ. मी तर काय कुठल्या तरी झाडावरचा एक पान आहे, पण त्याचा ह्या मूळ ह्या बसलेला आहे सगळे बघा. हे सगळे मूळ आहेत,
असंच असंच सहकार्य राहून दे सगळ्या
हे सगळे मूळ आहेत मंडळी. त्या सर्वांचा आशीर्वाद, सगळ्यांची ताकद आणि सत्यनारायण महाराज की जय.
सगळ्यांची ताकद आहे.
सो ह्यो व्हिडिओ तुमका दाखवलेलो आहे मंडळी, कसं वाटतं सांगा. आणि आपल्या लाईव्ह भजनाचा जंगी सामना सुद्धा केलेलो आहे, तर तुम्ही मी ह्या व्हिडिओच्या खाली टाकतोय, तर तुम्ही बघा.
खूप लोकांनी लाईक केला आतापर्यंत.
आणि खूप लोकांनी लाईक केलं. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे मंडळी, फायनली भजनाच्या जंगी डबलबारीचा कार्यक्रम झालेलो आहे. आणि आता बसलेले आहेत साक्षात अध्यक्ष आणि सभासद सगळे सगळे आटपून गेले आहेत. हे बघा सगळी साफसफाई सगळं उरकून एकदम क्लीन नीट. तुम्ही म्हणणार नाही की आता थोड्या वेळापूर्वी कार्यक्रम झालेलो आहे. ही आमच्या ह्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची ताकद आहे. ओके, सो आता कार्यक्रम संपन्न झालेलो आणि आता रिलॅक्स मुमेंटमध्ये बघा, <laughs> रिलॅक्स मुमेंटमध्ये. सो कार्यक्रम कसं वाटलं मंडळी सांगा. आणि हो हा हे बघा.
कार्यक्रमाचं सर्वे सर्व हय बसलेलं.
तर मंडळी मेन गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोकणी माणूस, आता तुम्ही बघितलं सत्यनारायणाची पूजा झाली तर त्याची पूजेची तयारी करताना सगळ्यांचं प्लॅनिंग नियोजन ह्या नेहमीप्रमाणे असताच. आणि पूजेची तयारी कशी केली म्हणजे मुळात मुंबईत येऊन जवळजवळ 30 वर्ष मंडळ कार्यरत हा आपला सिंधुदुर्ग जिल्हा उत्कर्ष मंडळ. आणि पूजेच्या दिवशी एवढी सगळी तयारी करताना, पूजेची तयारी मांडणी करताना असं म्हणजे कुठल्याही प्रकारचा कंटाळा नाही. सांगू दे ना मनाने एवढा खय व्हाया गावात थोडी चालला ह्या मुंबईत, अशातली काही गोष्ट नाही. गावात जेवढ्या प्रकारे आपण जो जल्लोष दाखवतो, जेवढ्या प्रकारचा उत्साह दाखवतो, त्याच प्रकारचा उत्साह आपल्या ह्या इकडे मुंबईत आपले चाकरमानी करतात, ही गोष्ट तितक्याच महत्त्वाची आहे मंडळी. सो अशी गंमत जमत आहे ह्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही बघा व्हिडिओ संपूर्ण आणि व्हिडिओच्या खाली डबलबारी भजनाचा जंगी सामनो हा तो तो सुद्धा आस्वाद घ्यावा. सो भेटूया पुढे काहीतरी इव्हेंटमध्ये पुढच्या, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती महाराज की जय.